कॉफी विथ सतेज पाटील, तरुणाईच्या गप्पा, नवकल्पनांचा महापूर. कोल्हापूरच्या तरुणाईला नवकल्पना मांडण्यासाठी, स्वप्न व्यक्त करण्यासाठी आणि थेट लोकप्रतिनिधींशी संवाद साधण्यासाठी मिळालंय एक वेगळं व्यासपीठ, कॉफी विथ सतेज पाटील. NSUI कोल्हापूरच्या युथ आउटरीच प्रोग्राम अंतर्गत दर पंधरवड्याला एकदा आयोजित होणाऱ्या या कार्यक्रमात कोल्हापूरमधील महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींना सतेज पाटील यांच्याशी थेट चर्चा करण्याची संधी मिळते. या संवादात शिक्षणातील बदल, रोजगाराच्या नव्या संधी, उद्योजकतेच्या वाटा, पर्यावरण संवर्धन, डिजिटल युगातील करिअर आणि समाजातील सकारात्मक बदल अशा विविध विषयांवर सखोल चर्चा झाली. विद्यार्थ्यांनी बिनधास्त प्रश्न विचारले आणि सतेज पाटील यांनीही तितक्याच मोकळेपणानं, स्पष्टपणे प्रत्यक्ष अनुभवांवर आधारित उत्तर दिले. तरुणाईची ऊर्जा, त्यांची स्वप्न आणि नाविन्यपूर्ण विचार नेहमीच मला प्रेरणा देतात. अशा संवादातून फक्त कल्पना नाही, तर कृतीची दिशा मिळते, असं आमदार सतेज पाटील यांनी सांगितलं. काही विद्यार्थ्यांनी आपल्या स्टार्टअपच्या कल्पना मांडल्या, तर काहींनी शिक्षण व्यवस्थेतील सुधारणा सुचवल्या. पाटील यांनी त्यांना मार्गदर्शन करत पुढील टप्प्यांबद्दल सूचना दिल्या. या उपक्रमाचा उद्देश केवळ संवाद साधणं नसून तरुणाईच्या कल्पनांना प्रत्यक्षात आणण्यासाठी पाठबळ देणं आहे. पुढील पिढीला आत्मविश्वासानं पुढे जाण्याची ऊर्जा आणि योग्य मार्गदर्शन हेच कॉफी विथ सतेज पाटीलचं खरं यश आहे. तरुणाईनं विचारावं बिनधास्त आणि नेतेही बोलावे बिनधास्त. कोल्हापूरमध्ये साकारत असलेल्या या संवाद संस्कृतीमुळे भविष्यातील नवकल्पना आणि नेतृत्वाची नवी पायाभरणी होताना दिसते. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.